सर्वांना नमस्कार. दिनांक एकोणीस आठ दोन हजार पंचवीस रोजीचं पत्र आहे आणि या पत्रानुसार सर्व शाळांना स्वच्छ एवं हरित विद्यालय मूल्यांकन या स्पर्धेमध्ये सहभाग घ्यायचा आहे. तर S H V R या स्पर्धेमध्ये सहभाग होण्यासाठी सर्वप्रथम शाळांनी रजिस्ट्रेशन करणं गरजेचं आहे. तर ते रजिस्ट्रेशन कशा प्रकारे करायचे आहेत, शाळांनी फोटो कशा प्रकारे अपलोड करायचे आहेत, याविषयीची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहात. तत्पूर्वी आपण जर आपली शाळा या यूट्यूब चॅनलवर नवीन असतील तर सर्वप्रथम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. त्यासाठी सर्वप्रथम आपण आपल्या मोबाईलच्या क्रोम ब्राउझरमध्ये जाऊया. क्रोम ब्राउझरमध्ये गेल्यानंतर आपण S H V R dot education dot G O V dot in या संकेतस्थळाला भेट द्यायची आहे. त्यानंतर आपल्यासमोर भारत सरकार शिक्षा मंत्रालय यांचं स्कूल शिक्षा आणि साक्षरता विभाग असं पेज येणार आहे. यामध्ये पहा, आपण जर कोपऱ्यामध्ये पाहिलं तर लॉग इन आणि साइन अपसाठी आपल्याला टॅब दिसत आहे. तसेच जर आपल्याला या ठिकाणी लँग्वेज चेंज करायची असेल तर हिंदी किंवा इंग्रजी लँग्वेज देखील आपण निवडू शकतो. त्यासाठी देखील आपल्याला या ठिकाणी एक टॅब दिलेला आहे. आपल्या सोयीची भाषा निवडल्यानंतर आपल्याला लॉग इन किंवा साइन अप या टॅबवर काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारचं एक पेज येणार आहे. S H V R या उपक्रमामध्ये आपण पहिल्यांदा सहभागी होत असल्यामुळे आपल्याला साइन अप करायला लागेल, कारण आपण यापूर्वी कुठलेही रजिस्ट्रेशन केलं नाही. तर आपण आता काय करूया, साइन अप या टॅबवर काय करूया, क्लिक करूया. साइन अप या टॅबवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर पहा अशा प्रकारचं एक पेज. शाळा रजिस्ट्रेशन करण्यासाठी आपल्याला पाच स्टेप या ठिकाणी पूर्ण करायचे आहे. त्यातील पहिली स्टेप आहे आपल्याला या ठिकाणी शाळेचा युडायस कोड नंबर टाकायचा आहे आणि खाली दिसणारा कॅप्चा टाकून कंटिन्यू या बटनावर काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. तर सर्वप्रथम मी माझ्या शाळेचा या ठिकाणी युडायस कोड टाकला आहे. त्यानंतर खाली दिसणारा कॅप्चा देखील आपण योग्य प्रकारे भरायचा आहे आणि कॅप्चा भरल्यानंतर आपल्याला कंटिन्यू या टॅबवर काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. आता मी कंटिन्यू या टॅबवर क्लिक केलेलं आहे. कंटिन्यू या टॅबला क्लिक केल्यानंतर आपली पहिली स्टेप पूर्ण होणार आहे. त्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारचं पेज येणार आहे. या ठिकाणी आपल्याला दुसरी स्टेप पूर्ण करायची आहे. या ठिकाणी आपल्याला युडायस कोडला जो मुख्याध्यापकाचा मोबाईल नंबर अटॅच आहे तो आपल्याला या ठिकाणी काय करायचा आहे, सबमिट करायचा आहे. तर आपण आपल्या शाळेच्या मुख्याध्यापकाचा नंबर या ठिकाणी टाकून घेऊया. युडायस पोर्टलला जो मुख्याध्यापकाचा मोबाईल नंबर अटॅच आहे तोच आपल्याला टाकायचा आहे. जर आपण चुकीचा नंबर टाकला तर तो आपल्याला त्या प्रकारची सूचना देखील या ठिकाणी दिसत आहे. त्यानंतर आपण खाली जो कॅप्चा दिसत आहे तो कॅप्चा आपण या ठिकाणी भरून घ्यायचा आहे आणि कंटिन्यू या टॅबवर काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. कंटिन्यू या टॅबवर क्लिक केल्यानंतर आपली दुसरी स्टेप पूर्ण होणार आहे. त्यानंतर तिसऱ्या स्टेपमध्ये आपल्याला युडायस प्लसला अटॅच असणाऱ्या मोबाईलवर आपल्याला एक ओ टी पी प्राप्त होणार आहे. तो सहा अंकी ओ टी पी आपल्याला या ठिकाणी काय करायचं आहे, प्रविष्ट करायचा आहे. तर आता मी या ठिकाणी मला प्राप्त झालेला सहा अंकी ओ टी पी या ठिकाणी टाकत आहे आणि कंटिन्यू या टॅबवर काय करायचं आहे, पुन्हा एकदा आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपली तिसरी स्टेप या ठिकाणी पूर्ण होणार आहे. त्यानंतर चौथी स्टेप आहे. या ठिकाणी आपलं कन्फर्म स्कूल अशी माहिती आलेली आहे. पहा, या ठिकाणी आपल्या आपल्या शाळेचं नाव, त्यानंतर ॲड्रेस, युडायस कोड, त्यानंतर शाळेचा मुख्याध्यापकाचा मोबाईल नंबर, त्यानंतर मुख्याध्यापकाचं नाव, ईमेल I D अशी जी प्राथमिक माहिती आहे ती आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. ती आपण बरोबर आहे का चेक करायचं आहे.
संपूर्ण माहिती चेक केल्यानंतर पुन्हा आपल्याला खाली तीन टॅब भरायचे आहेत. यामध्ये पहिला टॅब आहे पहा डेजिग्नेशन ऑफ रिस्पॉन्डंट, यावर आपण क्लिक करूया. या टॅबवर क्लिक केल्यानंतर पहा आपल्यासमोर अशा प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे टॅब येतात. यामध्ये principal, headmaster, incharge head of the school, teacher, other staff of the school. त्यापैकी आपण हेडमास्टर या टॅबवर काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. त्यानंतर दुसरा टॅब आहे आपल्याला पहा whether the school is location in border village, म्हणजे शाळा सीमावर्ती भागामध्ये आहे किंवा नाही हे आपल्याला निवडायचं आहे. तर आपली शाळा सीमावर्ती भागामध्ये नसल्यामुळे आपण नो हा टॅब निवडला आहे. त्यानंतर पुढे खाली एक टॅब दिला आहे पहा uses of the school premises, म्हणजे शाळाचा जो आवार आहे ते कशासाठी यूज केलं जातं. यामध्ये पहा single school that runs in the more than one campus, म्हणजे एकच शाळा अनेक कॅम्पसमध्ये असते का. पुन्हा मल्टिपल स्कूल इन वन प्रिमायसमध्ये असतात का, वेगवेगळ्या युडॅस कोड असणारे. सिंगल स्कूल असतं पण डबल शिफ्टमध्ये आहे का, आणि सिंगल स्कूल एका शिफ्टमध्ये आहे का. तर आपली शाळा एका शिफ्टमध्ये असल्यामुळे आपण सिंगल स्कूल सिंगल शिफ्ट हा टॅब निवडलेला आहे. त्यानंतर स्कूल इन्फॉर्मेशनसाठीची जी काही आपण माहिती पाहिली किंवा भरली ती जर बरोबर असेल तर आपल्याला I agree या सूचनेवर काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. आपल्यासमोर पहा आय ॲग्रीसाठी अशा प्रकारची एक सूचना येणार आहे, टर्म अँड कंडिशन. तर आपली सर्व माहिती बरोबर असल्यामुळे आपण I agree या टॅबवर काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपणास व्हेरीफाय अँड प्रोसीड या टॅबवर काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. या टॅबवर क्लिक केल्यानंतर आपली चौथी स्टेप या ठिकाणी पूर्ण होणार आहे. आपण व्हेरीफाय अँड प्रोसीड या टॅबवर काय करूया, क्लिक करूया. या टॅबवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारचं एक पाचव्या स्टेपसाठी पेज येणार आहे. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी आपल्या शाळेचा पासवर्ड क्रिएट करायचा आहे S H V R या उपक्रमासाठी. तर स्वच्छ एवं हरित विद्यालय मानांकन या उपक्रमासाठी आपण आपल्या शाळेचा एक पासवर्ड क्रिएट करूया. मी माझ्या शाळेचा या ठिकाणी पासवर्ड क्रिएट करत आहे. तो पासवर्ड आपल्याला पुन्हा एकदा टाकायचा आणि कन्फर्म करायचा आहे आणि त्यानंतर साइन अप या टॅबवर आपल्याला काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. साइन अप या टॅबवर क्लिक केल्यानंतर तर S H V R या उपक्रमासाठी आपण सक्सेसफुली हा आपला पासवर्ड क्रिएट केलेला आहे. हा पासवर्ड आपण लक्षात ठेवायचा आहे आणि नेक्स्ट टाईम लॉग इन करताना आपण या पासवर्डचा वापर करायचा आहे. तर अशा प्रकारे आपण पाचवी स्टेप आपली पूर्ण केली आहे. त्यानंतर आपण ओके या टॅबवर क्लिक करूया. ओके या टॅबवर क्लिक केल्यानंतर पहा आपल्यासमोर अशा प्रकारचं एक पेज येणार आहे. यामध्ये आपल्याला शाळेची प्रायमरी इन्फॉर्मेशन भरायची आहे. त्यासाठी आपल्याला तीन स्टेप दिलेले आहेत. पहिली स्टेप आहे कंप्लीट स्कूल प्रोफाईल. तर आपण आपल्या शाळेची प्रोफाईल या ठिकाणी भरूया. यामध्ये आपल्याला विद्यार्थ्यांची संख्या, मुलं मुली, त्यानंतर चिल्ड्रन विथ स्पेशल नीड्स म्हणजे दिव्यांग विद्यार्थी असेल त्यांची माहिती भरायची आहे, मुलं मुली. त्यानंतर शाळेतील शिक्षक फिमेल मेल यांची माहिती भरायची आहे. त्यानंतर वॉटर पॉईंट्स किती आहेत शाळेमध्ये ते आपल्याला माहिती भरायची आहे. शौचालय, मुतारी यांची देखील आपल्याला माहिती भरायची आहे. मुलासाठी आहे का मुलीसाठी आहे याबाबतची माहिती आपल्याला द्यायची आहे. त्यानंतर पुढे does the school have a functional system for a safe disposal of waste water near drinking water station or points, म्हणजे जे पिण्याच्या पाण्याचा जो आपला नळ योजना आहे त्या ठिकाणी जे वेस्ट वॉटर होतं त्यासाठी काय आपण विशेष योजना केली आहे का, ते पाणी वाहून जातं त्यासाठी, म्हणजे ते गार्डनसाठी वापरतो का कशासाठी वापरतो, त्यासाठीचा आपल्याला या ठिकाणी एक टॅब निवडायचा आहे.
त्यात पुढे एक टॅब दिलेला आहे आपल्याला, त्यामध्ये देखील Does the school have a functional system for a safe disposal of waste water near handwash station points, म्हणजे हँडवॉश स्टेशनच्या जवळ जे काही पाणी वाहून जातं त्यासाठी देखील आपण काही विशेष योजना राबवली आहे. ते बागेसाठी पाणी वापरतो किंवा कोणत्या इतर कारणासाठी वापरतो, तो टॅब आपल्याला या ठिकाणी काय करायचा आहे, निवडायचा. त्यानंतर त्यानंतर प्रायमरी इन्फॉर्मेशनमधील आपली कंप्लीट स्कूल प्रोफाईल ही पहिली स्टेप काय होणार आहे, पूर्ण होणार आहे. आपण या ठिकाणी सेव्ह आणि नेक्स्ट करायचं आहे. सेव्ह आणि नेक्स्ट केल्यानंतर आपल्यासमोर दुसरी स्टेप येणार आहे. यामध्ये पहा, शाळेने यापूर्वी दोन हजार सोळा सतरा, सतरा अठरा आणि एकवीस बावीस या शैक्षणिक वर्षामध्ये एस व्ही पी या उपक्रमामध्ये सहभाग घेतला आहे का आणि काही बक्षीस किंवा प्रमाणपत्र मिळालं आहे का, याबाबत आपल्याला येस किंवा नो करायचं आहे. जर आपण या ठिकाणी येस केलं तर आपल्याला जिल्हा लेवल असेल, राज्य लेवल असेल किंवा नॅशनल लेवलवर आपण जर काही बक्षीस मिळवलं असेल तर त्या ठिकाणी आपल्याला येस किंवा नो आपल्याला टॅब निवडायचा आहे. आता आपण आपल्या शाळेने कुठलाही सहभाग घेतला नसल्यामुळे आपण नो हा टॅब या ठिकाणी निवडायचा आहे. त्यानंतर आपण सेव्ह आणि नेक्स्ट करूया. या ठिकाणी आपली दुसरी स्टेप पूर्ण होणार आहे. त्यानंतर तिसरी स्टेप आहे. पहा, या ठिकाणी आपल्याला दोन टॅब दिलेले आहेत आणि दोन प्रश्न विचारले आहेत. यामध्ये क्या विद्यालय ने स्वच्छ कार्य योजना विकसित की है और उसे लागू किया है, येस किंवा नो आपल्याला टॅब निवडायचा आहे. या ठिकाणी आपण नो हा टॅब निवडलेला आहे. त्यानंतर पुढे आपल्याला एक प्रश्न विचारला आहे. पहा, या प्रश्नामध्ये आपल्याला माहिती दिली आहे, क्या विद्यालय को विद्यालय के जल स्वच्छता एवं स्वच्छता व्यवहार को बनाने रखने के लिए मानक संचालन प्रक्रिया की आवश्यकता की जानकारी है, अधिक जानकारी के लिए यहाँ क्लिक करिए. जर आपल्याला माहितीची गरज नसेल तर आपण नो या टॅबवर क्लिक करायचं आहे. आपण हे दोन्ही टॅब क्लिक केल्यानंतर आपण सबमिट या बटनावर काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. या ठिकाणी प्रायमरी इन्फॉर्मेशनसाठी आपली तिसरी स्टेप पूर्ण झालेली आहे. आपण आता सबमिट या बटनावर काय करूया, क्लिक करूया. सबमिट या टॅबवर क्लिक केल्यानंतर पहा, आपल्यासमोर अशा प्रकारचा एक मेसेज येईल. याचा अर्थ होतो की शाळेने S H V R या उपक्रमासाठी सक्सेसफुली रजिस्ट्रेशन केलेलं आहे आणि आता आपण आपल्या शाळेचा सर्वे करू शकतो. त्यासाठी आपल्याला ओके या टॅबवर काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. आता मी या ठिकाणी ओके या टॅबवर क्लिक करत आहे. ओके या टॅबवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर सर्वेसाठी अशा प्रकारचे एक पेज येणार आहे. या ठिकाणी शाळेने S H V R या उपक्रमासाठी स्वतः स्वयंमूल्यांकन करायचं आहे. त्यासाठी आपल्याला या ठिकाणी काही विषय दिलेले आहेत. प्रत्येक विषयामध्ये काही प्रश्न दिलेले आहेत. प्रत्येक प्रश्नांची उत्तरं आपल्याला द्यायची आहेत. तसेच आवश्यक त्या ठिकाणी फोटो देखील आपल्याला काय करायचे आहेत, अपलोड करायचे आहेत. तर सर्वे भरताना तो कशा प्रकारे भरायचा आहे, कशा प्रकारे प्रश्नांची उत्तरं द्यायची आहेत, विषय काय असणार आहे, तसेच फोटो कशा प्रकारे अपलोड करायचे आहे याविषयीची सविस्तर माहिती आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहूया. आजच्या व्हिडिओमध्ये आपण S H V R म्हणजेच स्वच्छ एवं हरित विद्यालय मूल्यांकन यासाठी शाळेने कशा प्रकारे यशस्वीरित्या रजिस्ट्रेशन करायचं याविषयीची संपूर्ण माहिती पाहिली. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.